nirbhid swarajya T V, पर्याय आमचा, निवाडा तुमचा.
बुलढाणा जिल्ह्यातील खामगाव कृषी उत्पन्न बाजार समितीत आज मोठी राजकीय घडामोड घडली आहे. माजी आमदार राणा दिलीप कुमार सानंदा यांच्या गटाचे कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती सुभाष पेसोडे यांच्या विरोधातील अविश्वास ठराव बारा विरुद्ध एक अशा मतांनी पारित झाला आहे. यामुळे राष्ट्रवादी अजित पवार गटाला मोठा झटका बसला आहे. यामुळे राजकीय क्षेत्रात एकच खळबळ उडाली. दुसरीकडे विरोधकांनी बाजार समितीसमोर एकच जल्लोष केलाय.
बाजूने होते?
आम्ही अठरा सर्व अठरा संचालक आहे, त्यापैकी तेरा संचालकाची उपस्थिती होती. आम्ही बारा संचालकांनी अविश्वास अविश्वास प्रस्ताव दाखल केला होता जिल्हाधिकारी साहेबाकडं आणि बाराही लोक आम्ही हजर होतो आणि अत्यंत खेळीमेळीच्या वातावरणात बारा विरुद्ध एक असा अविश्वास ठराव मंजूर झाला. आणि प- पत्रकार मंडळींनी बाजार समितीचं यार्ड वगैरे पाहिलंच असेल. शेतकऱ्याची होत असलेली अवहेलना, बाजार मूल्य शेतकऱ्यांना मिळत नाही, शेतकऱ्यांना सुविधा मिळत नाही. एवढी मोठी विदर्भातली सर्वात मोठी बाजार समिती असूनही या बाजार समितीची दुरवस्था पाव पा पाहिल्या जात नाही. इथं आतापर्यंतच्या सत्तेमध्ये असणाऱ्या सत्ताधीशांनी बाजार समितीचा कारभार मनमानीपणे चालवला. आपल्या या, म्हणजे ग- आपल्या ऑफिसमध्ये बोलवून बाजार समिती ठराव लिहिणे, आपण सांगू तेच.
बाजूने होते?
आम्ही अठरा सर्व अठरा संचालक आहे, त्यापैकी तेरा संचालकाची उपस्थिती होती. आम्ही बारा संचालकांनी अविश्वास अविश्वास प्रस्ताव दाखल केला होता जिल्हाधिकारी साहेबाकडं आणि बाराही लोक आम्ही हजर होतो आणि अत्यंत खेळीमेळीच्या वातावरणात बारा विरुद्ध एक असा अविश्वास ठराव मंजूर झाला. आणि प- पत्रकार मंडळींनी बाजार समितीचं यार्ड वगैरे पाहिलंच असेल. शेतकऱ्याची होत असलेली अवहेलना, बाजार मूल्य शेतकऱ्यांना मिळत नाही, शेतकऱ्यांना सुविधा मिळत नाही. एवढी मोठी विदर्भातली सर्वात मोठी बाजार समिती असूनही या बाजार समितीची दुरवस्था पाव पा पाहिल्या जात नाही. इथं आतापर्यंतच्या सत्तेमध्ये असणाऱ्या सत्ताधीशांनी बाजार समितीचा कारभार मनमानीपणे चालवला. आपल्या या, म्हणजे ग- आपल्या ऑफिसमध्ये बोलवून बाजार समिती ठराव लिहिणे, आपण सांगू तेच अ, संचालक मंडळाला कोणत्याही विश्वासात न घेता कारभार करणे, याला कंटाळून आम्ही अविश्वास प्रस्ताव दाखल केला आणि या अविश्वास प्रस्ताव मंजूर करून आम्ही आता बाजार समितीचा विकास केल्याशिवाय थांबणार नाही.
कोण आहे सभापती पदाचा चेहरा तुमच्याकडे आता?
अजून आता ते पुढे ठरणार आहे. आता अविश्वास ठराव पारित करणे हे सर्वांच्या पहिले ध्येय ध्येय होतं. त्याच्यानंतर आता आमचे संचालक मंडळ ठरवतील तो सभा सभापती होईल.
दबाव होता काही अ, पदाधिकाऱ्यांवर, अ, संचालकांवर? कसा तुम्ही दबाव हा मोडून काढला?
काय? नाही, दबाव बिबाव काय, आम्ही सर्व आनंदाने. व्हिडिओ आहेत आमचे रिलीज झालेले आहेत, तुम्हाला व्हिडिओ देऊ आता थोड्या वेळानंतर. आमच्या स संदर्भात खूप गैरसमज पसरवण्याचे प्रयत्न झाले, परंतु आम्ही बाराही लोक एक संघ असल्यामुळं आम्ही अविश्वास ठराव तडीस नेला, पार केला.
अंमलात आणल्याशिवाय राहणार नाही.
नाना, खामगावच्या स- राजकारणात नवीन समीकरण नवीन समीकरण आपण घडवलेलं आहे. बाजार समिती व्यतिरिक्त आता नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये काही आहे?
नाही, हे सहकाराचं समीकरण आहे. सहकारामध्ये नेहमी राजकीय पक्षाचे जोडे बाहेर काढून काढून सहकारात एका जागी येऊन एका विचाराने स्वाभिमानाने हे सर्व घडत असते. सहकारामध्ये कुठल्याही पक्षाचं स्वरूप मोजलं नाही जात.
विदर्भातील मोठ्या बाजार समित्यांपैकी एक असलेल्या खामगाव कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये बऱ्याच वर्षानंतर आता सत्तापालट झाली आहे. या बाजार समितीवर राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते तथा माजी आमदार दिलीप कुमार सानंदा यांचे अनेक वर्षांपासून निर्विवाद वर्चस्व होते. सुरुवातीला पस्तीस वर्ष काँग्रेसच्या ताब्यात, तर आता सानंदा हे राष्ट्रवादीत गेल्याने या बाजार समितीवर राष्ट्रवादीचा झेंडा होता. दरम्यान काँग्रेस, वंचित आणि भारतीय जनता पार्टीच्या प्रमुख नेत्यांनी एका जागी येत सानंदांच्या सत्तेचा आज बिमोड केला. अठरा संचालकांची सदस्य संख्या असलेल्या या बाजार समितीमध्ये आज अविश्वास प्रस्तावासाठी एकूण बारा संचालकांनी सभापती पेसोडे यांच्या विरोधात मतदान करत अविश्वास ठरावाच्या बाजूने उभे राहिले. त्यामुळे त्यांच्यावरील अविश्वास प्रस्ताव बारा विरुद्ध एक अशा मतांनी मंजूर करण्यात आला. यामुळे सभापती सुभाष पेसोडे यांना अखेर पद सोडावे लागले आहे. अविश्वास ठराव पारित झाल्यानंतर स्वाभिमानी परिवर्तन पॅनलचे नेते ज्ञानेश्वरदादा पाटील यांनी जोरदार प्रतिक्रिया दिली. ते म्हणाले की, विक्षिप्त प्रवृत्तीच्या लोकांना दूर करण्यासाठी हे सत्तांतर आवश्यक होतं, अशी टीका त्यांनी केली आहे. उल्लेखनीय म्हणजे या ठरावात भारतीय जनता पार्टीच्या संचालकांनी देखील स्वाभिमानी परिवर्तन पॅनलचा हात धरला. या सत्ता परिवर्तनामुळे एनसीपी अजित पवार गटात मोठा धक्का बसला आहे.
सत्तापलट झालं, अविश्वास प्रस्ताव पारित झालेला आहे, काय माहिती?
आज कृषी उत्पन्न बाजार समिती खामगावच्या काही सदस्यांनी अविश्वास ठरावाची नोटीस मान्य जिल्हाधिकारी यांच्याकडे दिली होती. त्यानुसार प्राधिकृत अधिकारी म्हणून आज अविश्वास ठरावाची बैठक पार पडली. खामगाव कृषी उत्पन्न बाजार समितीच्या एकूण अठरा सदस्यांपैकी दोन तृतीयांश बहुमताने बारा मते अविश्वास ठरावाच्या बाजूने पडल्यामुळे आज इथला अविश्वास ठरावाचा प्रस्ताव संमत झाला आणि सभापती श्री सुभाष लक्ष्मणराव पेसोडे यांच्यावरचा हा विश्वास प्रस्ताव होता तो पारित झालेला आहे.
नवीन सभे सभापती पदाची प्रक्रिया कधी सुरू झाली?
आज दिनांकाच्या चौदा तारखेच्या सभेसाठी प्राधिकृत अधिकारी म्हणून मला नेमण्यात आलेलं होतं. त्या पुढची प्रक्रिया हा प्राधिकृत अधिकारी यांचा विषय नसल्यामुळे त्यावरती मला भाष्य करता येणार नाही.
दादा, आज बाजार समितीमध्ये सत्तांतर झालं, अजित पवार गटाला धक्का बसला, सुभाष पेसोडे पायउतार झाले, काय भूमिका होती, कशामुळे हे सर्व झालं?
खरं तर मी सर्व संचालकांचं अभिनंदन करेल.
की शेतकऱ्यांमधून निवडून आलेले ते लोकप्रतिनिधी आहेत. एका वर्षभराचा आता वेळ उलटून गेला आणि एक वर्षभरामध्ये शेतकऱ्यांसाठी एक कामसुद्धा या संचालक मंडळाकडून झालं नाही आणि सभापतींचं अकार्यक्षमता याच्यामुळे सु समोर आली आणि हीच खदखद बाहेर आल्यामुळे सर्व संचालकांनी ठरवलं की आपण एकत्रित आलं पाहिजे, याच्यात कुठंतरी परिवर्तन केलं पाहिजे आणि आज ते परिवर्तन झालं.
आज काय भूमिका होती, पुढे अशी साथ राहील काँग्रेससोबत भाजप?
आपण पहिली गोष्ट समजून घेतलं पाहिजे की हे सहकार क्षेत्र आहे, याच्यात पक्ष नसतो आणि सहकार क्षेत्रामध्ये राजकीय जोडे बाहेर काढून तुम्हाला आज जावं लागते. आज जर तुम्ही पाहिलं असेल तर मग भारीपसुद्धा याच्यात आहे, राष्ट्रवादीसुद्धा आहे, म्हणजे सहकारामध्ये राजकारणाच्या पलीकडे काम होत असते. आणि मी सांगितलं की शेतकऱ्यांसाठी जर असे निर्णय होत असतील आणि सगळेजण पुढाकार घेत असतील तर ते स्वागतार्ह आहे. याच्यापुढे शेतकऱ्यांसाठी तिथे चांगलं काम होईल.
या या निकालाचा नगरपालिकांवर काय परिणाम होणार आहे?
नाही, हे सहकार क्षेत्र आहे, तसा परिणाम होतच असतो. सगळ्या ज्या जे पक्ष आज सत्तेमध्ये ज्यांचा अविश्वास प्रस्ताव पारित झाला त्यामध्ये जे पक्ष सामील होते त्यांच्या कार्यकर्त्यांचं मॉरल बूस्ट होते. मग आता याच्यात सगळेच पक्ष होते. आणि तुम्ही जर पाहिलं, तुम्ही एक प्रश्न आत्ता जो पहिले विचारला, भारतीय जनता पार्टीचा एकच संचालक होता. आपण जर पाहिलं तर काँग्रेसचे याच्यात होते जे ज्यांनी प्रवेश केला राष्ट्रवादीत तेही लोक अविश्वासात होते. त्यामुळे याच्यावरून विचार करा की त्यांच्याच माणसांनी त्यांचं अकार्यक्षमता सिद्ध करून दिली. एकाकी पाडण्याचा कोण प्रयत्न करणार आहे? त्यांनी चांगलं काम केलं त्यांना कोण एकाकी पाडेल? त्यांना चांगलं काम करताच येत नाही. आज ते स्वतःचे अवैध धंदे, दारूचे धंदे याला प्रोटेक्शन मिळवण्यासाठी, स्वतःला प्रोटेक्शन मिळवण्यासाठी ते राष्ट्रवादी गटात सामील झाले. पहिले ते गोष्ट करायचे की मी काय कोणता परिंदा होऊन जिंदा होऊ असं काहीतरी ते मोठे मोठे वल्गना करायचे, मी काँग्रेसचा किती आहे एकनिष्ठ करायचे आणि सत्ता येताबरोबर काँग्रेसला लात मारून ते ज्या लोकांना शिव्या दिल्या त्या पक्षात ते सामील झाले. असा थुंकून चाटण्याचा प्रकार सानंदा आता करायला लागलेला आहे आणि त्यांची विश्वासार्हता आता गावात राहिली नाही. त्यामुळे त्यांना एकाकी पाडायचा प्रश्नच येत नाही. ते स्वतःच्या हातानं स्वतःचं कार्यक्रम फिट करतात.
बुलढाणा जिल्ह्यातील महत्त्वाच्या घटना आणि घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही nirbhid swarajya या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि फेसबुक पेजला शेअर आणि लाईक करा. पाहत रहा nirbhid swarajya.